ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. रंगीत पाना फुलांनी सजविला मकर, शुभ कलश आई ठेवला भरून. शुभ कलश आई ठेवला भरून. पाय तुझे धुता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. हिरवी साडी चोळी तुला दिसते खुलून, सौभाग्याचा मान हळदी कुंकुलेन. सौभाग्याचा मान हळदी कुंकुलेन. शृंगार तुझा करता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. मोगरा शेवंती वेणी तुझी गुंफली, गुलाब फुल हार तुझ्या गळ्यात शोभली. गुलाब फुल हार तुझ्या गळ्यात शोभली. तांबूल तुला देता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. सोळा भाज्या सोळा चटण्या तुझ्या आवडीच्या, पुरणपोळी वाढली ताट वाट्या चांदीच्या. पुरणपोळी वाढली ताट वाट्या चांदीच्या. अंबिल कंथली वाढता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई.